सर्व भारतीय नागरिकांना आज मनपूर्वक शुभेच्छा देत आहेत. लोकसभा निवडणूक सुरू झाली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांची विचारधारा बघता कोण कुणाच्या पक्षामध्ये आहे या संभ्रमात जनता आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामधील राजकारण फार गढूळ झाले आहे. यामुळे शिवसेना या पक्षाकडे कोणत्या नजरेने जनता बघते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाकडे जनता कोणत्या नजरेने बघते या संभ्रमामध्ये जनता आहे. संभ्रम याचा अर्थ असा की शिवसेना, मूळ शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची होती. त्या शिवसेनेच्या आज दोन भाग झाले असून उद्धव बाळासाहेब ठाकरे ही मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असून एकनाथ शिंदे गट म्हणजेच कोर्टाने दिल्या त्यांना धनुष्यबाण आणि शिवसेना हे चिन्ह दिल्यामुळे आज रोजी जे तळागाळातील कार्यकर्ता आहे त्यातील जुन्या फळीतील लोक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांना मानतात, परंतु तरुणांना नेमकं समजत नाही की शिवसेना कोणती. धनुष्यबाणावर मतदान करावे की मशालवर, शिवसेनावर करावे की कुणावर करावे, उद्धव ठाकरेंवर मतदान करावे की शिवसेना की बाळासाहेब ठाकरे, या संभ्रमात आज तरुण आणि मधला वर्ग आहे. त्यामुळे जनजागृती होणे गरजेचे आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था तीच आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब स्वतः हयात असताना त्यांच्या डोळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन तुकडे झाले आणि अजित गटाबरोबर राष्ट्रवादीचा काही भाग म्हणजेच निवडणूक चिन्ह आणि राष्ट्रवादी हा लोगो तिकडे गेल्यामुळं यामध्ये देखील जनता संभ्रमात आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघातील उमेदवार कोणता आणि मतदान कोणाला द्यावे या संभ्रमात आज तरुण आणि मधला वर्ग आहे.